हॅलो फ्रेंड्स, मी पल्लवी आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. कशात फ्रेंड्स सगळे तुम्ही मजेत ना? तर आता जाणार आहे मी बाहेर. तर बाहेर कुठे जाणार आहे तुम्हाला पुढे कळेलच. तर आता वाजलेत बघा साडेबारा आणि म्हणजे सव्वा बारा वाजलेले आहेत. आणि तनीचा मला मेसेज आला होता, तो क्लासला गेला होता, तर त्याचा मेसेज आला की मम्मा मला उडदाचे वडे खाऊ वाटाले. तर म्हणलं चला आता मी उडदाची डाळ भिजू घालणार आहे आणि त्यानंतर जाणार आहे बाहेर. चला आता माझा लेक म्हटला की मला उडदाचे वडे कर मम्मा आज. तर कसं तीन ते चार तास तरी उडदाची डाळ आपल्याला भिजायला ठेवायला लागते. तर उडदाची डाळ बघा आता हल्ली ना कसं चालू आहे ह्या घरात आल्यापासून थोडं थोडं सगळं माल आणणं चालू आहे, असं जास्त आणून ठेवत नाही कारण जागा अपुरी पडते बघा. आणि त्यामुळे माझं कसं असतं थोडं थोडं आणून चाललं आहे आणि जेवढी काही डाळ हवी ती तेवढी नीट करून घेते. म्हणजे आणल्यानंतर मी खरं सांगू का नीट करून ठेवतच नाही, कारण कधी कधी काय होतं की ठेवल्यानंतर माल कधी खराब पण होतो. मग ते नीट करत डबल काम वाचतं. मग नंतर घेताना मी प्रत्येक वेळेस घेताना असं डाळ म्हणा तांदूळ नीट करते आणि मगच घेते. मग कारण की आपण नीट करून जरी ठेवलं तरी बघा तांदळाला सुद्धा कधी कधी किडे आळ्या लागतातच, मग डबल डबल काम होतं. त्यामुळे मी असं शक्यतो करते. तर जेवढी पाहिजे ना मला तेवढी मी डाळ इथे उडदाची घेत आहे. आणि कारण की मुलांना माझ्या बघा प्रचंड उडदाचे वडे आवडतात, मुलांच्या पापांना पण आवडतात, मला पण आवडतात, म्हणजे आमच्या चौघांना पण उडदाचे वडे खूप आवडतात. तर त्याची रेसिपी मी एका ब्लॉगमध्ये तुमच्यावर शेअर पण केलेली आहे. तर उडदाच्या डाळीमध्ये बघा खूप प्रमाणामध्ये पावडर वगैरे असते. तर तीन ते चार वेळा तर कि कमीत कमी उडदाची डाळ स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि धुवून बघा त्यामध्ये पाणी घेतल्यानंतर असं एकदम थोडंसं प्रेस करून डाळीला हे करायचं, म्हणजे त्यातली जे काही पावडर असते ना ती निघून जायला लवकर मदत होते. उडदाची डाळ आपल्या शरीरासाठी खूप चांगली असते. तसेच म्हणजे कसं असतं बघा शिजर झाल्यानंतर वगैरे कंबर खूप दुखते ना, तर उडदाची वडे खावे असं म्हणतात. उडदाचे पापड माझी सासू सांगते उडदाचे पदार्थ खाल्ल्यानंतर कंबर वगैरे दुखायची राहते. तर बघा इथे डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर एवढ्या प्रमाणात घेतली आहे आणि त्यामध्ये आता पाणी टाकून आता ह्यामध्ये कसं तांदूळ वगैरे न टाकता अशा पद्धतीने ह्यात पाणी टाकून हे चार ते पाच तास मी आता डाळ अशाच भिजायला ठेवणार आहे. उडदाची डाळ भिजायला ठेवलेली आहे. आणि त्यानंतर बघा आता मी आवरून चाललेली आहे बाहेर, कारण तुम्हाला मी बोललेच होते म्हणजे एंट्री आपले व्हिडिओची करतानाच मी तुम्हाला बोलले होते की मला बाहेर जायचं आहे, खूप महत्त्वाचं असं काम आहे. मी पुढे सांगेनच तुम्हाला नेमकं काय महत्त्वाचं काम आहे. खूप दिवस झालं पेंडिंग पडलेलं होतं बघा माझं जायचं, आणि शूट करताना माझ्या हातातून मोबाईल पण पडला, म्हणजे एकदम थोडासा क्रॅक पण झाला बघा आयफोन, आणि वरचं स्क्रीन गार्ड पूर्ण खराब झालेलं आहे. आता ते पण मला चेंज करावं लागणार आहे. पण आता काय आमची इथे जिथे राहते ना तिथे काय भेटत नाही चांगल्या कंपनीचं वगैरे. नंतर कुठे गेले ना मी त्यावेळेस मग गावात गेल्यानंतर मी मस्तपैकी त्याचं स्क्रीन गार्ड वगैरे चेंज करून घेणार आहे. तर जाणार आहे बाहेर बघा, आणि बाहेर गेल्यानंतर तुम्हाला समजेलच नेमकं कुठे जाणार आहे वगैरे. तर मी खूप एफ सी रोडला गेल्यानं वेगवेगळ्या प्रकारचे गॉगल वगैरे शॉपिंग केलेले होते. तर हा गॉगल खरं जास्त घालण्यात येत नव्हता, रेग्युलर गॉगल असतो तोच, पण रेग्युलर गॉगल माझा खराब खराब झालेला आहे. तर म्हणलं चला हा घ्यावं. तर हे बघा आमच्या जुन्या सोसायटीतील ही छोटीशी लिफ्ट आहे, जरा जुन्या पद्धतीने आहे, ॲटोमॅटिक नाही आहे. तर तिकडे कसं आमच्या नवीन घरी ॲटोमॅटिक लिफ्ट वगैरे आहे, त्यामुळे तिथली एवढी सवय लागलेली आहे ना, कधी कधी ग्राउंड फ्लोअरला जरी आली ना मी तर समजत नाही की नेमकं उघडली का नाही लिफ्ट, असं कन्फ्यूज होतं. मग ते असं जाणवतं की हां की आता डोर उघडून आपल्याला आत जायचं आहे. एकदा असंच मी थांबले होते, झिरोवरच लिफ्ट होती, तर एक माणूस आला, म्हणाला अहो मॅडम लिफ्ट आली ना खाली. मी म्हणलं सॉरी सॉरी दादा, ते ॲटोमॅटिकची सवय लागली ना, म्हणजे एकदम इतकी सवयीचा माणूस गुलाम असतो बघा अशा पद्धतीने. तर आता पार्किंगची तर आलेली आहे, तर टू व्हीलरवरती जाणार आहे. थोडंसं पावसाचं वातावरण पण जाणवत आहे बघा, त्यामुळे पटकन जाऊन यावं. आणि खूप पुण्यामध्ये आता सध्या पाऊस येत आहे, आता थोडा थांबलेला आहे. ॲक्च्युली मला कालच जायचं होतं, पण ह्या पावसामुळं खरं राहून गेलेलं होतं. पडायला लागला की खूप प्रमाणात पाऊस पडतो, नाही म्हणजे नसतो, पण आता छान पद्धतीने आता पाऊस चालू आहे आणि खरंच कंटिन्यू पाऊस राहावा म्हणजे झालं. चला तर आता मी निघते आणि तुम्हाला नंतर भेटते. तर बघा आत्ता आलेले आहे मी बँकेमधून, तुम्हाला दाखवते. पावणे दोन वाजता आलेले आहे, जेवण वगैरे करायचं बाकी आहे माझं. आणि काय झालं माहिती का, बँकेत जाऊन आले, फोनपे माझं बंद पडलेलं आहे, त्यामुळे बँकेत गेले पण काही सुद्धा काम झालेलं नाही आहे माझं. पण ठीक आहे, आता काहीतरी मला जो हे करावं लागेल, फोनपेची ते डायरेक्ट कॉल सेंटरला कॉल करून विचारावं लागेल, कारण बँक म्हणले की आमचं ते ॲप नसल्यामुळे ना आम्ही तिथे काहीच करू शकत नाही. तुमचं अकाउंट तर आहे वर्किंगमध्ये, म्हणजे चालू आहे. मी ए टी एममध्ये जाऊन पण थोडीशी कॅश पण काढली, बघा म्हटलं की अकाउंटला वगैरे काही प्रॉब्लेम झाला आहे का, तर तसं काहीच प्रॉब्लेम नाही, अकाउंट वगैरे सगळं व्यवस्थित आहे, पण ॲपमध्ये ते चालत नाही आहे, असं काहीतरी झालेलं आहे प्रॉब्लेम. तर कॉल सेंटरला कॉल करून विचारावंच लागणार आहे मला. चला तर कपडे वगैरे चेंज करते, भूक खूप लागलेली आहे. चला बँकेचे काम बघा कितीही नाही म्हणलं ना, मी गेले बँकेत, तिथं बोलले तर त्यांचं म्हणणं असं आलं की हे आमच्याकडून प्रॉब्लेम नाही आहे फोनपेला, ते फोनपेचं ॲपचं जे ओनर आहेत ना थर्ड पार्टी, त्यांचा त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि त्यांच्याशी हे करा. कारण की मी काय केलं की डायरेक्ट दुसरं एक माझं जीपेचं अकाउंटला एक दुसरं आहे ना अकाउंट, तिथे मी दुसरं एक सेकंड अकाउंट आपल्याला तिथे जॉईन करता येतं, तर तिथे सेम त्यांच्यासमोरच मी तिथे बघितलं, पण माहीत नाही तिथे बँकेचाच इश्यू दाखवत होता. पण त्यांचं म्हणणं आहे आणखी पण नाहीच म्हणतात, कारण आता गुगल पेला प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे आला आणि फोनपेला पण आला. तर फोनपेला प्रॉब्लेम होता असं बँकेचं म्हणणं होतं, पण खरं तर त्यांच्या बँकेच्याच ह्याला प्रॉब्लेम झालेला आहे. नेमकं काय झालेलं आहे काही समजत नाही. पण अकाउंटवरून ज्यावेळेस ए टी एममधून पैसे काढले ना तर पैसे तर निघतात, अकाउंट इश्यू काहीच नाही असं मला पण वाटतंय. पण तिथे जे काही येतं बघा नोटिफिकेशन की असं असं बँकेकडूनच जाऊन प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, पण बँकेकडे जाऊन प्रॉब्लेम माझा सॉल्व्ह झालेलाच नाही आहे. कारण की बघा आपल्याला इतकी सवय लागलेली आहे लॉकडाऊन नंतर की फोनपे जीपे वापरायचं. आता कॅश माझ्या पर्समध्ये तर खरंच सांगते दहाशे रुपयाची नोटसुद्धा नसते लिटरली. एवढं म्हणजे सवय लागलेली आहे की सगळ्या गोष्टी ऑनलाईन करायचं. त्यामुळं तरी पण मी आज कॅश वगैरे पण काढली, कारण की आता माझं फोनपे चालत नाही आणि जीपे पण चालेना असं झालं आहे. मग त्यामुळे मला घर खर्चाला तर थोडीच आपल्याला पैसे तर लागणारच आहे. त्यामुळे मी आज कॅश पण काढली. तर कॅश मला असं वाटतं होतं अकाउंट प्रॉब्लेम आहे का काय असं तसं, पण अकाउंटला प्रॉब्लेम नाही. तर अकाउंटला प्रॉब्लेम असेल तर कॅश पण निघाली नसते आणि काहीच नसते खरं तर. तर त्यामुळं बरेचसे प्रॉब्लेम येतात बघा आणि हे प्रॉब्लेम आपल्याला समजत नाही नेमकं. फोनपे किंवा गुगल गुगल पेला वगैरे असे काही प्रॉब्लेम आला ना खूप आपल्याला आता डिफिकल्ट जातो आणि कॅश वगैरे आता जवळ ठेवायला लागते. तेव्हापासून मी ठरवलं आहे की आता आपण काही पण होऊ दे पण जवळ कॅश पाहिजे म्हणजे पाहिजेच. आणि अशा पद्धतीने होतं बघा ना. आता काय की जेवण वगैरे केलं मस्तपैकी, भूक लागलेली होती तुम्हाला मी बोलले. त्यानंतर जे काही सकाळची भांडी वगैरे पडलेली आहेत ना ती भांडी आता मी इथे हे करून घेत आहे. आणि काय सांगायचं तुम्हाला, इथे मी जुन्या घरी आल्यापासून बायकांचं तर एवढं गोंधळ चालू आहे ना, बायकाच चांगल्या कामाला भेटत नाहीत. एकतर घाण काम म्हणजे तसेच खरकट वगैरे ठेवतात. आणि मला खरं बाई लावायला एवढं काही इंटरेस्ट नसतो, पण मला एक वेळ भेटत नाही काम करायला. यूट्यूब, इन्स्टा, त्यानंतर न्यूट्रिशनवरती काम करते, ह्या सगळ्या गोष्टीमुळे अजिबात वेळ भेटत नाही. नंतर मुलांचं काही नाही काही चालू असतं घरात, वेळ भेटत नसल्यामुळे तर काम करायला काहीच वाटत नाही खरं तर. आणि तिकडे कपड्याची मशीन पण लावलेलं आहे, कपडे पण वाळू घालायचे राहिलेले आहेत. आता मस्तपैकी सगळी माझी भांडी वगैरे धुवून झालेली आहे बघा. असं ओटात चकचकीत क्लीन केलं ना एकदम छान असं वाटतं, दिवसभर पण पॉझिटिव्ह एनर्जी आल्यासारखं होतं बघा. बाई लावली तर भांडी पूर्ण मी टबमध्ये साठवून ठेवत होते. त्यानंतर बघा आलेली आहे हॉलमध्ये. आणि हॉलमध्ये तुम्हाला काय सांगायचं, इतका राडा होतो ना, म्हणजे छोटं घर आहे ना, तर मुलं काय करतात माझी आणतात तिथेच ठेवतात. बघा आता तुम्हाला तिथे दिसत असेल टी व्हीच्या समोर I D card आहे. त्यानंतर बरंचसं काय काय तिथे नेहमीचा चष्मा, इतकं सामान पडलं असेल. ह्या बॅगी बघा, इतक्या बॅगी आहेत ना आपल्या ग्रॉसरी म्हणा, भाजीपाला वगैरे आणण्यासाठी जे मी गोळा करून ठेवलेले असतात ना ते सगळं हे आहेत. आणि तनूचे दहावीचे बरेचसे बुक्स आता राहिलेले होते तिथे. मग म्हणजे बुक्स म्हणजे जुने जे प्रश्नपत्रिका वगैरे दिलेले आहेत ना तेच आहेत ॲक्च्युली. त्याचे बुक्सच आम्हाला सापडले शाळेमध्येच हे झालेले होते. फक्त एस एस टीचं एकच बुक्स होतं त्याकडे दहावीचं, त्याच्यावर त्यांनी गुगलवरतीच त्यांना अभ्यास केला खरं तर दहावीचा पूर्ण.
त्यानंतर बसकर वगैरे सैरा वैरा सगळं राडा झालेला होता. म्हणलं चला आवरून घ्यावं आणि तुमच्याशी पण काम करत करत बोलता येईल ह्यासाठी म्हणलं चला हे आवरून घ्यावं, त्यासाठी आवरून घेत आहे बघा. हे बसकर बघा खूप खूप जुने आहेत. आम्ही ज्यावेळेस नवीन लग्न झालं ना त्यावेळेस घेतल्यानंतर आणखी पण ते बसकर खूप छान प्रकारे लागलेले आहेत. तर सगळ्या बॅगी वगैरे आहेत सगळं फोल्ड करून ठेवत आहे. त्यानंतर तनीचे वरचे जे बुक्स आहेत ना, म्हणजे प्रश्नपत्रिकेचा तो ब्लॅक बॅग आहे बघा, आता मी काढेनच थोडं ना, ते पूर्ण दहावीचे प्रश्नपत्रिका आहेत, पण पोरांना माझ्या एकदासुद्धा ते प्रश्नपत्रिका सोडवले नाहीत. आजकालच्या मुलांचं कसं राहतं बघा, त्यांना जे योग्य वाटतं ना त्याच त्याच गोष्टी करतो करतात पोरं. म्हणजे माझीच असे नाही, बरेच जणांचे मी बघते मुलं तशीच करतात हल्ली, पण मार्क्स वगैरे खूप छान प्रकारे पोरांना पडतात. म्हणून मी पण जास्त काही त्यांना फोर्स कोणत्याही गोष्टीमध्ये करत नाही, कारण त्यांना त्यांच्या त्यांना जाणीव झाली ना पोरं ऑटोमॅटिक करायला लागतात सगळ्या गोष्टी बघा. आता हे खालच्या साईडला मी एकदम टिफिन बॅग वगैरे आहेत बघा. नाही म्हणलं तर बघा व्हेनसडेला आमचा स्नॅक्स असतो त्या त्याच्यासाठी वेगळं आम्ही हे ठेवतो टिफिन बॅग, आणि इतर वेळेस वेगळा असतो. हे बघा हे पूर्ण गट्टा प्रश्नपत्रिकेचा आहे आणि बाकीचे जे काही नोटबुक्स आहेत हे सगळ्या, तर ते नोटबुक्स पण मी आता इथे ठेवून घेत आहे. रद्दीलाच द्यायचे आहेत कारण नोटबुक अम्ब्रेला पण लकीली मला सापडले आहे. खूप दिवसाला मी म्हणत होती मला ॲक्च्युली आता आम्हाला ट्र ट्रेनिंगला जायचं आहे नागपूरला, तर मी विचारच करत होते हर्बल लाईफचं आमचं ते आहे ना अम्ब्रेला ती घ्यावी, पण लकीली मला इथं अम्ब्रेला पण दिसलेली आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. कारण विकत आणायचं मला आता म्हणजे गरज लागणार नाही, त्यामुळे अम्ब्रेला आता ती नंतर मी बघेनच नीट कंडिशनमध्ये आहे का वगैरे, तर मग नाहीतर नसेल कंडिशनमध्ये तर आणावं लागणार. तर आता हे जे काही त्याचे अकरावीचे बुक्स आहेत ना ते व्यवस्थित ठेवून घेते. पलीकडे जे तुम्हाला दाखवले ते पण आहेत अकरावीचे. आता हे जे रेग्युलर जे रोज लागतात ना ते आहेत. मुलांचं किती पण नाही म्हणलं ना खूप सारा राडा असतो बघा. आपण जेवढं करेल तेवढं कमी ह्या पोरांसाठी वगैरे, कारण की त्यांना पण अभ्यासासाठी वगैरे सगळं काही करायला त्यांना स्वतःला वेळ किंवा आपण व्यवस्थित ठेवलं त्यांना पण इझी जातं ना. त्यामुळे मी माझ्याकडून जेवढं पॉसिबल होतं ना तेवढं पोरांना द्यायचं प्रे माझा प्रयत्न असतो. बाहेरनं टॉयलेट पेपर म्हणजे टिश्यू पेपर आणलेले होते ते पण मी आता सगळे व्यवस्थित ठेवून घेतले आहे. आणि इथे टी व्हीच्या समोरचा जो काही राडा आहे तो पण आता मी आवरून घेणार आहे. असं वाटतं बऱ्याच जणांना की दिवसभर घरात काय काम असतं, पण हे छोटी छोटी कामं कोणाला दिसत नाही. जर आपण खरं बायकांनी जर ही छोटी छोटी कामं जर नाही केली तर घरात किती पसारा होईल ना, हे जे आपण कल्पना करू शकत नाही. पुरुषांना वाटतं की आपण घरात बसून काही नाही, सकाळचा एकदा स्वयंपाक झाला की झाला, असाच खूप मोठा त्यांचा गैरसमज असतो बघा.
तर इथे बघा तनीचे जे दहावीचे बुक्स नोटबुक आहेत ना ते काढून ठेवलेले आहेत. खूप दिवस झालं तसंच पडलेले होते आणि इथलं जरा कपाटातला राडा आवरला आणि त्याचे काही क्लासेसचे वगैरे आहेत तिथे ठेवलेले आहेत व्यवस्थित, असं इथे लावून वगैरे ठेवलेलं आहे. इतकं छोटं घर आहे ना तर खूप अपुरं असं घर पडतं बघा, तेवढं तेवढ्यात तेवढं ॲडजस्ट करावं लागतं असे. आणि इकडे आमचं चालू आहे निमित्तचं खेळणं. कुणाचा फोन आला होता आत्ता? भैया भैयाचा. आणि हे सगळे बघा आमच्या तनूचे बुक्स आहेत हे सगळे, एवढे सगळे त्याचे क्लासेसचे बुक्स आहेत. आणि तिकडे निमितचे बुक्स आहेत. निमित बुक्स कसे पडले तुझे? पटकन व्यवस्थित लावून घ्यायचे का?
किती बेकार दिसते सांग आपल्याला.
अरे ते नीट, अरे अरे ते नीट.
काय नीट नाही, पटकन ते नीट ठेवायचे बुक्स. असं कर बघताना बघ भैयाचे बुक्स कसे दिसतात आणि तुझे बुक्स कसे दिसतात.
अरे हा बघ, ते तू लावले.
आणि इकडे बघा मी व्यवस्थित ठेवलेलं होतं ते नंतरच्याला तू तुझ्याकडे झालं ते घेताना मी अशी ठेवेल का वेड्यासारखं, मग भैयाची पण तशीच ठेवले असते ना. हे बघा कपड्यांचा आणखी ढिगारा पडलेला आहे, म्हणजे घडी घालायचे आहेत. चला तर मग ये निमिष आपण व्हिडिओचा एंड करूया. जाऊ दे निमिष काही येत नाही. चला तर मग आजचा हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला आजचा ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया मग आपण अशा नवनवीन ब्लॉगमध्ये. तो पण तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. बाय बाय कर.